राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आपल्यासोबत जोडलेले आहेत गवळी समाज संघर्ष समितीचे अध्यक्ष सरदार चिले. सर, काय सांगाल, एकूणच आसुर्ले-पोर्ले जिल्हा परिषद मतदारसंघात गवळी समाजाला आजपर्यंत प्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये. मतदारसंघात अनेक लोक इच्छुक असतील, तर गवळी समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी गवळी समाजाला स्थान मिळण्यासाठी आपण काय भावना व्यक्त कराल?
आजपर्यंत माझा समाज हा मायाळू रक्ताचा आणि सर्वसामान्य असल्याकारणाने आजपर्यंत कोणी ह्या समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी इच्छुक असताना देखील काही गावगाड्यामध्ये ह्या समाजाला कोणी बेरजेचं राजकारणामध्ये धरलेलं नाही. आणि सन्माननीय यशवंत एकनाथ पाटील दादा यांच्या नेतृत्वामध्ये आमच्या सन्माननीय सुभाष चौगुले दादा यांना नेतृत्व मिळत होतं. खरं काही गावगाड्यामध्ये काही असतात की बाबा एखादा माणूस वरती गेला की कसा खाली खेचावा असं ग्रामीण भागामध्ये असतं आणि ह्या दृष्टिकोनामधून आमचा समाजाला आजपर्यंत नेतृत्व मिळालेलं नाही.
एकूणच ग्रामीण भागामध्ये ST हे महत्त्वाचं दळणवळणाचं साधन मानलं जातं आणि अशा प्रकारे वडगाव ते जेऊर ST सेवा सध्या बंद आहे आणि ग्रामीण भागातील जनतेला जर ती सेवा असेल तर अल्प दरात आणि माफक दरात ती सेवेचा लाभ घेता येतो. त्या अनुषंगाने काय सांगाल आपण?
सन्माननीय दादासाहेब कांदे सरपंच असताना वडगाव ते जेऊर ही ST आणि उपसरपंच सन्माननीय अशोकराव दाते साहेब असताना वडगाव ते जेऊर ही ST चालूच झालेली असताना ह्याच्यामध्ये काही काम न करणाऱ्या लोकांनी ह्या STच्या विषयी तक्रारी केलेल्या आहेत आणि तक्रारीच्या विषयी माझ्या बांधारीचा सर्व बांधव जेऊर असेल, म्हाळुंगी असेल, एकणवाडी असेल, तुरुकवाडी असेल, आपटे असेल, भोंगेवाडी असेल, ह्या गावांना ह्या STचा फायदा होत होता. तर काही अतिशाण्या ज्यांना आपण म्हणतो अशा लोकांच्या तक्रारीमुळे ही ST आज जेऊर गावामध्ये बंद आहे. आणि कोणत्याही प्रकारे ह्या STचा कुठंतरी फायदा सर्वांना व्हावा आणि ST ती परत चालू व्हावी ही सर्वसामान्य माणसाची इच्छा आणि आम्ही पण सर्वसामान्य कुटुंबातूनच जन्माला आलेलो आहे. आणि ST हे काय असतंय, आमच्या आईवडिलांनी पहिलं 5 रुपये 10 रुपयेसाठी STचा प्रवास हे आम्ही भोगलेला आहे.
अवैध दारूधंदे असतील किंवा बोगस डॉक्टर असतील, आरोग्याशी खिलवाड आपल्या माध्यमातून मध्यंतरी पत्रकार परिषदेत आपण त्याचा उल्लेख केला होता. कशा प्रकारचं आपलं पुढील धोरण असेल आणि जनतेचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहील या अनुषंगाने कशी वाटचाल असेल?
माझं विजन पहिलं असेल की जेऊर उपकेंद्रामध्ये एक MBBS डॉक्टरची नियुक्ती करणे.
दुसरं व्हिजन असेल ते जीऊर ते आवळी ह्या रोडचं कामाचं, हा रोडच्या कामाचं एक व्हिजन हे माझ्या डोक्यात आहे. त्याच्यामध्ये जीऊर गावाच्या जे तलावाचं आहे त्या वैज्ञानिक विकास महामंडळातून पहिलं तलावाचं कामाचं सुशोभीकरण करणे आणि माझ्या समाज बांधवांना किंवा माझ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवांना कसं हिरवं मिळेल आणि माझं जीऊर म्हणण्यापेक्षा अख्खे आसुर्ले-पोर्ले जिल्हा परिषद मतदारसंघ कसा हिरवागार राहील ह्यो माझा कामाचा दृष्टिकोन असेल.
जेव्हा पत्रकार परिषदेतून आपण अनेक राजकीय मुद्द्यांना हात घालता, समाजाविषयी प्रेम आपुलकी दर्शवता, अनेक राजकीय व्यक्तिमत्वांना आपण अंगावरती घेत आहात आणि अशात आपल्या जीविताला धोका संभवू शकतो. या अनुषंगाने कशा प्रकारे आपल्या समाजासाठी आणि आपल्या स्वतःच्या काळजीसाठी आपण काळजी घ्याल?
मी कोणत्याही प्रकारे कुठल्याही सोसायटीचा किंवा मी बोगस डॉक्टर किंवा अवैध दारूचं धंदा हे माझे नाहीत आणि मी काम करत असताना हे मार्मिकरित्या करतो, कायद्याच्या चौकटीत करतो, संविधानाच्या नियमाप्रमाणे करतो. त्यामुळं असल्या कुठल्या कुणाच्याही धमकीला मी घाबरत नाही. आणि मला सांगण्याचा एकच हे आहे की दंडुकशाहीपेक्षा कायद्याचा ज्यावेळी वापर होईल आणि कायद्याच्या नुसार ज्यावेळी माझा भाग चालेल तेव्हा कुणी कुणाकडे बोट दाखवण्याची कुणाची हिंमत होणार नाही.
एकूणच आपल्यासोबत जोडले गेलेले होते गवळी समाज संघर्ष समितीचे अध्यक्ष सरदारजी चिले. एकूणच आपण अनेक मुद्द्यांना हात घातला. ST सेवा पूर्ववत व्हावी, अवैध धंदे बंद व्हावेत, बोगस डॉक्टरांना आळा बसावा आणि पन्हाळा असेल, शाहूवाडी असेल, इथं जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमध्ये गवळी समाजाला प्राधान्य मिळावं अशा प्रकारची त्यांची भावना आहे. आणि समाजाच्या उन्नतीबरोबरच त्यांना चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा असेल किंवा समाजाची प्रगती व्हावी या अनुषंगाने त्यांचा वाटचाल आणि भविष्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गवळी समाजाला कशा प्रकारचा वाटा मिळतोय हे पाहणं औचित्याचे ठरेल. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे, नवी मुंबई.